नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. शहरी नक्षलवाद हे सरकारपुढील मोठे आव्हान, पण अराजक पसरवणारे पराभूत होतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला विश्वास. आर एस एसवर बंदीची मागणी करणारे राष्ट्रद्रोही, चंद्रशेखर बावनकुळेंची टीका, म्हणाले राष्ट्र निर्माण कार्य करणारी ही प्रमुख संस्था. वारस फक्त माझी पंकुताई, दुसरं कोणी नाही, प्रकाश महाजन म्हणाले. नवऱ्याची अब्रू वेशीवर टांगणारे गोपीनाथ मुंडेंचा वारसा ठरवते की काय? आणि मनोज जरांगे पाटील यांची मोठी घोषणा, आता शेतकऱ्यांच्या न्यायासाठी आंदोलन उभारणार. बहीण भावाचे प्रेम आणि विश्वासाचे प्रतीक असलेल्या भाऊबीज सणानिमित्त आपणास व आपल्या परिवारास खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते माननीय करण भैया मिठे, बारसवाडा, तालुका अंबड, जिल्हा जालना. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आष्टी येथील लक्ष्मण महाराज संस्थानाचे अध्यक्ष आणि श्री सिद्धेश्वर मोरंगे मठाचे मठाधिपती श्री गुरु विश्वचैतन्य शिवाचार्य स्वामीजींच्या सान्निध्यात आणि आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्राचे अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांच्या हस्ते दीपावली पाडव्याच्या शुभमुहूर्तावर श्री प्रभुप्रसाद माध्यम समूहाच्या वीरशैव लिंगायत समाजाच्या कालांतर दोन हजार सव्वीस या दिनदर्शिकेचा लोकार्पण सोहळा दिंद्रुड येथे उत्साहात पार पडला. यावेळी स्वामीजींनी आपल्या आशीर्वचनात समाजात धर्म, अध्यात्म आणि संस्कार यांच्या संवर्धनासाठी अशा प्रकारच्या सांस्कृतिक उपक्रमांची गरज असल्याचे प्रतिपादन केले. गेल्या सतरा वर्षापासून प्रभुप्रसाद परिवाराने चालवलेल्या दिनदर्शिका प्रकाशनाचा हा समाजभिमुख उपक्रम केवळ वार्षिक कॅलेंडर नसून समाजासाठी संदर्भ ग्रंथ ठरू पाहत आहे. त्यामुळे हा प्रकाशन सोहळा वीरशैव परंपरेचा गौरव, समाजातील ऐक्य व आध्यात्मिकतेचा संदेश अधोरेखित करणारा असल्याचे मत डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी यावेळी व्यक्त केले. तर याप्रसंगी देवदूत प्रतिष्ठानचे अध्यक्ष बंडू खांडेकर, विलासआप्पा लांडगे, नागेश कानडे, पत्रकार संतोष स्वामी, एकनाथ हंगरगे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. उपस्थितांचे आभार श्री प्रभुप्रसाद माध्यम समूहाचे संस्थापक परमेश्वर लांडगे यांनी मानले. तर या सोहळ्याच्या अनुषंगाने चित्रपट अभिनेत्री रसिकाताई धामणकर, प्रतिभाताई वाले, अभिनेते सिद्धेश्वर झाडबुके यांनीही शुभेच्छा दिल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे माजी आमदार बाळासाहेब आजबे मित्रमंडळाच्या वतीने पाटोदा तालुक्यातील पारगाव जिल्हा परिषद गटात लाडक्या बहीण योजनेची मोफत के वाय सी मोहीम राबविण्यात येणार असून या योजनेचा माता भगिनींनी मोठ्या संख्येने लाभ घ्यावा असे आवाहन दीपकदादा घुमरे यांनी केलं आहे. या मोहिमेचा उद्देश शासनाच्या महिला कल्याण योजनांचा लाभ प्रत्येक पात्र भगिनींपर्यंत पोहोचवणे व महिलांचे सक्षमीकरण करणे हा आहे.
पुढे बोलताना दीपक दादा घुमरे म्हणाले की अनेक पात्र भगिनींची के वाय सी अपूर्ण असल्याने त्यांच्यापर्यंत लाभ पोहोचत नाही. म्हणूनच आमदार बाळासाहेब आजबे मित्रमंडळाच्या माध्यमातून पारगाव गटात ही मोहीम हाती घेतली असून कोणतीही पात्र महिला शासनाच्या लाभापासून वंचित राहू नये त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते व प्रशिक्षित स्वयंसेवक महिला भगिनींना के वाय सी पूर्ण करण्यास मदत करतील. तरी या परिसरातील महिला भगिनींनी मोठ्या संख्येने या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन दीपकदादा घुमरे यांनी केले आहे. भाऊबीज सणानिमित्त सर्वांना लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक राहुल दादा Mangade, proprietor, Sarathi electric motors, Gilda complex, Bharat cloth स्टोअरच्या बाजूला, जालना रोड, मोंढा, अंबड. आता झिरो पेमेंटवर तुमची आवडती इलेक्ट्रिक बाईक घरी घेऊन जा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर पंधरा एकोणचाळीस नव्याण्णव. पाटोदा तालुक्यातील क्रीडाप्रेमी युवकांसाठी अत्यंत आवश्यक असलेले क्रीडा संकुलाची गेल्या अनेक वर्षांपासून केवळ चर्चाच सुरू असून शासन स्तरावर ठोस पावले उचलली जात नसल्याने स्थानिक युवकात नाराजी आहे. या संदर्भात ॲडव्होकेट नरसिंह जाधव यांनी प्रश्न उपस्थित करताना म्हटले आहे की पाटोदा तालुक्यात दरवर्षी अनेक खेळाडू जिल्हा, राज्य तसेच राष्ट्रीय स्तरावर आपले कौशल्य दाखवत असतात. मात्र योग्य सुविधा, मैदान, जिम, प्रशिक्षण केंद्र आणि मार्गदर्शनाचा अभाव असल्यामुळे त्यांचे स्वप्न अर्धवट राहते. शासनाने आणि प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देणे आवश्यक आहे. जाधव पुढे म्हणाले की क्रीडा संकुलासाठी जागा निश्चित करून निधीची तरतूद करणे अत्यंत गरजेचे आहे. फक्त आश्वासने नकोत, प्रत्यक्ष काम व्हावे अशी जनतेची मागणी आहे. स्थानिक नागरिक, क्रीडाप्रेमी व सामाजिक कार्यकर्त्यांकडूनही आता एकच प्रश्न विचारला जात आहे, पाटोदा तालुक्यातील क्रीडा संकुल कधी उभारले जाणार? वालूर शिवारात काल मध्यरात्री अज्ञात दरोडेखोरांच्या टोळीने शेतात झोपलेल्या एका चोवीस वर्षीय तरुणाचा अत्यंत निर्घृणपणे खून करून वृद्ध दाम्पत्यावर सशस्त्र हल्ला करत दागिने व रोख रक्कम लंपास केल्याची थरारक घटना परभणीच्या सेलू तालुक्यातील वालूर शिवारात काल बुधवार दिनांक बावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री साडेबारा ते एकच्या दरम्यान घडली. या घटनेने या परिसरात खळबळ उडाली आहे. वालूर येथील आसाराम रानबा सोनवणे यांच्या तक्रारीनुसार त्यांचा मुलगा संतोष आसाराम सोनवणे वय या घटनेने वालूर परिसरातील ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वालूर येथील आसाराम रानबा सोनवणे यांच्या तक्रारीनुसार त्यांचा मुलगा संतोष आसाराम सोनवणे वय चोवीस वर्षे हा आखाड्यावर झोपलेला असताना मध्यरात्री दरोडेखोरांच्या टोळीने त्याच्यावर हल्ला चढवला.
गजासारख्या हत्यारांनी संतोषच्या डोक्यात व मानेवर वार करत त्याचा जागीच खून केला. त्यानंतर दरोडेखोरांनी फिर्यादीची आई वत्सलाबाई सोनवणे यांच्या अंगावरील दागिने व रोकड मिळून तीस हजार रुपयांचा ऐवज लंपास केला. तर या घटनास्थळाजवळच श्रीकृष्ण मंदिरात राहणारे दत्तात्रय भोकरे व सरुबाई भोकरे यांच्यावरही दरोडेखोरांनी हल्ला करून त्यांनाही जखमी केले आणि त्यांच्याजवळील दागिने हिसकावून घेतले. या घटनेने वालूर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच परभणीचे पोलीस अधीक्षक श्री रवींद्रसिंह परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सूरज गुंजाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी वाघमारे, सहाय्यक पोलीस अधीक्षक जीवन बेनीवाल, एल सी बीचे P I Vivekanand Patil, A P I Rameshwar Dhondge, Chandan Parihar आणि बोरी पोलीस ठाण्याचे ए पी I Bopinwar यांनी घटनास्थळी धाव घेतली. तर या प्रकरणी सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक दीपक बोरशे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असल्याचे समजते. युवा दर्पण लाईव्हसाठी दत्ता उफाडे, पाथरी. मौजे बारसवाडा, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे दिनांक एकवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ साडेआठच्या सुमारास वादळी वाऱ्यासह जोराचा पाऊस पडल्यामुळे हातातोंडाशी आलेले ऊसाचे पीक हे जमिनीवर आडवे झाले. तसेच वेचणीला आलेला कापूस देखील भिजला आणि काही ठिकाणी सोयाबीन पिकांच्या गंजी देखील भिजल्या. अचानक पाऊस आल्यामुळे ऊस, कापूस, सोयाबीन पिकांचे प्रचंड नुकसान झाले असून जीवापाड जपलेल्या ऊस पिकाचे नुकसान झाल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये प्रचंड नाराजीचे सूर उमटत आहेत. तरी शासनाने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची प्रत्यक्ष पाहणी करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी बारसवाडा परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी पंढरीनाथ माळकरी, बारसवाडा. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.